कुठं चालेल गावाला?
बाय.
व्हिडिओ करायला म्हणलं की ते शंकर.
आता येतो.
आता येतेस गावाला चाललीस?
हा हा.
हा बरं.
नाही, आई म्हणतो.
शेतात नाहीस का मारते?
हा, चला.
शेताला चालल्या?
आई म्हणाला ते.
बरं बरं.
मला काय आणतेस?
शेंगा घेऊन या शेंगा.
आई टेंगा.
शेंगा आणतेस?
हा, तुला.
ते बॅग घे, बॅग घे.
अं, कधी येतेस?
आता.
संध्याकाळी.
हं.
काय आणतेस? हा, शेंगा आणतेस की तुरीच्या शेंगा?
टेंगा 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 बघत. हं.
काय आणतेस?
तिची टेंगा आणतो.
हा, अजून बोर?
कोणाबी आणतो.
बरं, दुसरं?
बाय कर, बाय करते लाल.
बाय बाय, लवकर या, पटकन ये. पप्पी दे, पप्पी. मम्मी आली, पप्पी दे, पप्पी दे. आईला दे, आईला.
मला दे की पप्पी.
बाय.
आराम करा मग.
टेन्शन घेऊ नका मग.
आराम करा.
टेन्शन घेऊ नको म्हणाले.
आराम करा.
आईला म्हण.
मला कर म्हणा की ग.
टेन्शन घेऊ नका म्हण.
मला कर म्हणा की.
आणखी
बस झाला.
मला कर म्हणा की ग आता.
कडे पुढे जाते की पहिला.
हं, झालं कसं ना.
तर पप्पा धर, यालो मी पोटाला.
धर डाडूला धर. डाडूला धर. हं, जा जरासा.
मग पडते तुम्ही.
हं, कोणतं दाबायचं बघ, मधलं दाबू.
हं. तुम्ही पाहू शकता, आता आम्ही लातूर पट्ट्याच्या थोडं समोर आहोत, शेताकडे चाललो आहोत.
काल चालले गाड्या चाललेला याले.
कुठं विमान इकडे पार्किंग रोड रोडला कॅमेरा करून मजा करतो जरा. हळू. ते खालचा ब्रिज, झाड. तर आता आपण शेताच्या वाटेला आहोत. बघू शकता तुम्ही, आता इथून मध्ये आल्याच्या नंतर सरळ आपल्या शेताकडेच रोड जातो. तिकडे सरळ जायचं आहे आणि पाणी पण आलेलं नाही कॅलनला, तरी कुठे कुठे निघाला आहे गहू. तर आपण शेतात गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवू आमचं शेती. गाडीवर बसल्यानंतर तिकडे आम्ही ये मा.
कुठे चाललीस तिकडे?
काय झालं की बाई, राग आला? हो रुसली का? रुसली? हां ये इकडे, जाऊया आईकडे जाऊया, शेताकडे जाऊन येऊया. चल, तुला बोरं खायची नाही? चल चल मग, चल लवकर चल, ये बरं, ये ये.
काय व्हायला जाणार?
जमना गेलं ना, धरा बी धरून बसाय बी ना गेलं, पडल विडल लेकरू दे. तर आता फायनली आम्ही आमच्या शेतामध्ये आलेलो आहोत. तिकडे आम्ही गहू टाकलेला आहे, पाहू शकता गहू कसं निघाला आहे. कॅलनला पाणी आलं नसल्यामुळे थोडंसं हे झालं आणि एक दोन दिवसामध्ये पाणी आलं की निघून पडतं हे सर्व. तिकडे छान प्रकारे घुबरं आहे, त्याच्यामुळे चांगलं निघालं आहे. आता बरं निघाला आहे. चल पण ते चावलं पाहिजे. हां हां, तिथे का बेरलं काय? हां ते बघ, मंकी मंकी मंकी.
दोन केलं दोन
बघ मग बघतो कसं पळालं है बस बसा.
कसं पाहिले मग की आत पाहिले हात हात काले
कसं पळाले? हां बस. कसं करायला
विचारा.
कसं पळाले?
आता तन तुम्ही
तसंच चालतेस मग की कसं पळाले?
हात काले
असं कराय. अरे बापरे.
हात नाही हात काले
हां तसं करायले मलाही जमणार. काय खाते
तुम्हाला आता कोणता
करता येणार मला कसं.
मम्मीला हात मंकीला हात करणार येते.
हम्म का? अरे बापरे, पाणीपुरी, आईस्क्रीम, समोसे, चॉकलेट,
आई चॉकलेट, बडी पापड,
भज्जे पापड,
ॲपल,
ॲपल, अरे वा,
मँगो, हा
मँगो.
पाहिजे म्हणा.
आणि
आणि तेल्या पाहिजे मला, पिलू पाहिजे मला,
कशाला
तेल्या तर पिलू पाहिजे.
शिळ्याचं पिलू पाहिजे. काय करतेस?
भाजी खायला लागते.
हे बघू शकता इकडे गहू कसा निघालेला आहे. तर विष्णूपूरला पाईप थोडासा लिकेज जास्त झाल्यामुळे, खराब झाल्यामुळे मागे पाणी सोडलं होतं, त्याच्यामुळे एक वेळ भिजलेले आहे. आज पाणी येईल, सर्व गहू निघून पडेल.
नाही
नाही मग तुला कसं वाटलं शेताकडे आल्यानं?
छान वाटले मला.
छान वाटलं तुला?
पिलू माऊ इथं आली होती होती आपल्या घरी पिलू माऊ आली होती.
बरं,
मी जागेत आलो होतो या
मग तुला शेताकडे करमले?
कमल आहे.
करमले? बरं,
आई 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 गल्ला आहे बघ.
आई घरी आहे का? बरं, तिला का आणली नाहीस?
हा पुढे आलो.
पुढं आणलीस?
ते ते मुकुंद काय काय मध्ये मुकुंद आहे
मुकुल हां आहे ना.
ते ते ते
हां ते बरं,
ये मला ये ये
ते नाही.
ते नाही हो, ते नाही ते नको थांबायचे का
काढून नाही बूट, राहू दे, शेतामध्ये खडे टोचतात. बस खाली. मी लेवलो नाही का? मी लेवूनच.
खायचे मला मला नाही आहे
का वरण नाही.
येते रोज पाणी पाणी ये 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 ते छोटं वाला.
तर तुम्ही पाहू आणि तर तुम्ही पाहू शकता पिहूला लागलेली आहे आता भूक. भूक लागलेली आहे म्हणून तिच्यासाठी घेतली खिचडी.
खा. कशी आहे खिचडी? छान आहे, छान आहे.
हा, पुढे नाही वाट ते काय वाजत पुढे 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 तिकडे आहे बघ.
हां बरं,
आपण आणू काय तिकडे पुढे?
आणतो आणतो, खा.
इथं तिकडं मग आली होती की तिकडं आता केली होती.
हां आली होती मंकी. कशी केली?
आ आ तू तू मला लोक काय आता केली होती.
हां कशी केली मंकी?
नाही, आता केली होती.
अरे बापरे. बरं बस जेवण कर. नको फेक दे, खाली टाक, खाली टाक. खाणे माती माती खातीस? हां घरी जायचं?
ना बघा द्या.
हां पुढं खायचं
हा
ये, मला पण दे.
ना.
बरं आपण दोघं खाऊया. ये कसं छान झालं. छान आहे, छान आहे.
पाणीपुरी पाणीपुरी हम्म आईस्क्रीम
पाणीपुरी आणि आईस्क्रीम. मग काय खाते मा तू?
लॉलीपॉप.
लॉलीपॉप.
हा आणि लॉलीपॉप.
मग तुला काय आवडते खायला?
गुलाबा.
गुलाबा. नंतर दुसरं.
बांगा बांगी.
आता जेवण झाल्याच्या नंतर हा पुडा खाताय पिहू. पिहू कसं लागतंय? छान आहे? हां मस्त.
मोटो
तिकडं तिकडं छान आहे. म्हण छान आहे, म्हण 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 की तिकडं.
हा बारी आहे हे बारी आहे.
एकदम मस्त. करमाल आहे. इथंच राहायचं? घरी जायचं कधी?
आता.
आता जाऊया. बरं. तर हॅलो मित्रांनो, तर पुन्हा आपण भेटूया नंतर दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, आमची पिहू कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि आमच्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. Thank you. Bye.